नमस्कार मंडळी, राम राम. ज्ञानाई तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण काळा जांभळा गोरा. तर हा गोरा आहे, एकदम चांगला गोरा आहे, काळा जांभळा. आपण पाहू त्याचे पाय, शेपूट, पाठ, सगळा चांगला गोरा आहे. थोडा आपण समोरून पाहू. एकदम टकाटक आईट बाद काळा जांभळा गोरा. पाठ एकदम गोम नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित. आणि चालायला पण एकदम सरळ रेषेत चालतो. हे आता उन्हाळ्यामधली रेगाटी धरलेली आहे, रेगाटी एकदम चालायला बी आईट बादे आणि एकदम सरळ रेषेत चालतो. पावसाळ्यामध्ये तरी रेषा दिसतात बरोबर, उन्हाळ्यात तरी एवढं बरोबर नाही दिसत, तरी पण एकदम सरळ रेषेत चालतो. या अडकलं तरी वळवळ करीत नाही, काय नाही.